आज सोळा जून दोन हजार पंचवीस शाळेचा पहिला दिवस. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या सर्व बालकांचे अकोले तालुक्यातील विविध शाळांमध्ये पुष्पगुच्छ, लाडू, नवीन पुस्तके देऊन उत्साहात स्वागत करण्यात आले. पहिल्याच दिवशी या बालकांची छोटी छोटी पावले शाळेच्या प्रांगणात पडताच उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या छोट्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, कुतूहल, जिज्ञासा एकाच वेळी दिसून येत होती. अकोले शहरातील हिंद सेवा मंडळाचे ज्ञानवर्धिनी प्राथमिक विद्यामंदिर येथे देखील बालगोपाळांनी गर्दी केली होती. शाळेला रंगबिरंगी फुग्यांनी सजवण्यात आले होते. प्रवेशद्वारात हसत खेळत विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रांगणात प्रवेश केला. एका ओळीत एका हाताचे अंतर घेऊन उभे राहिले. तत्पूर्वी पावसाच्या रिमझिम सरींनीही छोट्या विद्यार्थ्यांचे स्वागत केले. पण मुलांच्या उत्साहात तसूभरही खंड पडला नाही. पहिल्या दिवशी पालकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ज्ञानवर्धिनी प्राथमिक शाळेचे चेअरमन सौ स्मिता मुंदडा, ज्ञानवर्धिनी बालक मंदिर विभागाचे चेअरमन श्री रामेश्वरजी रासने, ज्येष्ठ मार्गदर्शक दिलीपभाई शहा, ज्ञानवर्धिनी प्राथमिक शाळा व बालक मंदिर विभागाचे मुख्याध्यापक श्री रावसाहेब नवले सर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकाचे वाटप करण्यात आले. गुलाबपुष्प, राजगिरा लाडू देऊन स्वागत करण्यात आले. राष्ट्रगीत झाले आणि आनंदी वातावरणात मुलांच्या शालेय विश्वाची सुरुवात झाली. मुलांच्या या आनंदी क्षणांचे साक्षीदार होते ज्ञानवर्धिनी प्राथमिक शाळेचे चेअरमन सौ स्मिता मुंदडा, ज्ञानवर्धिनी बालक मंदिर विभागाचे चेअरमन श्री रामेश्वरजी रासने, ज्येष्ठ मार्गदर्शक दिलीपभाई शहा, ज्ञानवर्धिनी प्राथमिक शाळा व बालक मंदिर विभागाचे मुख्याध्यापक श्री रावसाहेब नवले सर व उपस्थित सर्व पालक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि डेली न्यूज. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.
हिरिरीने भाग घेतात, त्यांना आपल्या सर्व टीमच्या वतीने, ज्ञानवर्धिनी परिवाराच्या वतीने, हिंद सेवा मंडळाच्या वतीने या दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा.
कर्मचारी, इथे उपस्थित असलेले सर्व माझे बालगोपाळ, आज तुम्ही सुट्टीत मजा केली की नाही? मग आता आजपासून काय करायचं? अभ्यास करायचा की नाही? वर्षभर करणार? हा, छान लक्ष देऊन अभ्यास करणार, खेळणार, विविध उपक्रमांमध्ये आपण भाग घेणार, त्याच्यात बक्षिसं मिळवणार. असं छान वर्ष आपण घालवणार घालवणार आणि खूप मज्जा करायची. करणार? चला, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पूर्ण वर्ष तुम्हाला खूप आनंददायी जावो ही मनापासून सगळ्यांना शुभेच्छा.
Thank you.